ज्याच्याकरता आपण प्रेस घेतोय, अ, Karad S D P O Karad म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभागांतर्गत अ, कराड व तळबीड पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईत एक आम्हाला अ, अंमली पदार्थ कोकेन जप्त झालेला आहे. जनरली कोकेन हा बाहेरून येतो, तो ऑर्गॅनिक आहे, म्हणजे तो सिंथेटिक ड्रग नाही आहे. तर बेसिकली मौजे तासवडे, ऐकू येते ना सगळ्यांना? मौजे तासवडे कराड याच्या आधी तासवडे एम I D C जे आहे त्या परिसरातील केमिकल कारखान्यामध्ये आम्हाला सहा कोटी पस्तीस लाख रुपयाचा जवळजवळ one point two seven zero किलोग्रॅमचा cocaine हे जप्त करण्याला यश मिळालेलं आहे. याच्यामध्ये बेसिकली नार्कॉटिक्स विरुद्ध एक प्रभावी कारवाई अख्ख्या महाराष्ट्रातच एक एप एक मे ते एकतीस मे अशी अ, सर्व जिल्ह्यांना सांगितली होती. मी आधी रेल्वेला होतो, रेल्वेला मी काही प्रमाणात अ, गांजा बिंजा पकडण्याचा प्रयत्न केला होता. तर या अनुषंगाने अ, ही जी कारवाई आहे त्याच्यामध्ये S D P O Karad Shri Thakur आणि त्यांच्या आधिपत्याखालील अ, कर्मचारी अधिकारी यांनाही ते माहीत होतं. आणि त्याच्यामध्ये मग आम्हाला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भोसले यांना अ, एक खबर मिळाली. त्याच्यामध्ये तासवाडे एम I D सीमधील सूर्यप्रभा फॉर्माकम ही कंपनी आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली ते त्याला म्हणतात plant regulator, P G हां, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असं एक केमिकल करायचा तो कारखाना होता.
P G plant growth regulator.
तेही त्याची परवानगी इलिगल होती, त्याला काहीतरी मेकॅनिकल ह्याची परवानगी होती, त्याच्याखाली तो ते करायचा. आणि त्याच्यामध्ये मग अ, ब- त्या अल्प्राझोलम करता तो जो मूळ मालक आहे तो तेलंगणाच्या कोथळीत आहे, तो पकडला गेला तिकडे. आणि त्या अनुषंगाने आम्हालाही माहिती मिळाली की हे जे कारखाना आहे हा त्याचा एक कारखाना इथे आहे. आणि मग त्याच्यामध्ये जेव्हा शोध घेतला तेव्हा ॲक्च्युली अल्प्राझोलम इथे मिळालं नाही आम्हाला, परंतु बरेचसे इतर पदार्थ होते आणि त्याचं आम्ही जेव्हा विश्लेषण केलं आणि रासायनिक अ, ज्याला फॉरेन्सिक लॅबोरेटरीतर्फे मिळवलं तेव्हा आम्हाला ते कोकेन सिद्ध झालं. म्हणजे एक कोटी one point two seven zero किलोग्रॅमचे cocaine आहे. आता याच्यामध्ये एकूण अ, त्या कंपनीचे काम करत आहेत तीन, सुधीर पडवळ हा केमिस्ट आहे तिथला, रमेश शंकर पाटील मल्हारपेठ अ, हा पाटणचा आहे, हा एक आहे, आणि जीवन चव्हाण हे दोन तिथले कामगार, असे पाच जण आम तीन जण आमच्या ताब्यात आहेत. बेसिकली यातला जो अमरसिंग देशमुख आहे, जो नांदगाव ज्याचा मूळ मालक आहे, तो तो याचा म्हणजे हे कोकेन कुठून आणलं ते त्याला माहिती असावं असं वाटतंय. तर तो तेलंगणा कथडीत आहे, तो आमच्याकडे येईल आणि त्याच्यानंतर पुढची आम्हाला हे लागेल. आणि विश्वनाथ शिपनकर म्हणून आहे जो एक सप्लाय करायचा, तो अल्प्राझोलम सप्लाय करायचा.